Putrada एकादशीनिमित्त पंढरी सजली. विठ्ठल रुक्मिणी मंदिराला फुलांची आकर्षक सजावट, भाविकांची गर्दी. आज श्रावण शुद्ध पुत्रदा एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे आणि यासाठी रंगीबेरंगी पंचवीस प्रकारच्या दोन टन फुलांचा वापर करून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला फुलांनी मढवण्यात आलेलं आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसमितीच्या वतीनं ही सजावट करण्यात आली आहे. श्री विठ्ठलाचा, रुक्मिणी मातेचा गाभारा तसेच मंदिराच्या सोळा खांबी, चार खांबी अशा विविध भागांना लाल गुलाब, पिवळा गुलाब, शेवंतीचे कनेर, अष्टर, शेवती, जाईजुई, सुपारीची फुले अशा विदेशी दोन टन फुलांचा आणि देशी फुलांचा वापर करण्यात आला आहे. फुलांच्या सजावटीमध्ये देवाचे मनमोहक रूप अधिकच खुलून दिसत आहे. श्रावण महिन्यातील पहिलीच एकादशी असल्यामुळे हजारोंच्या संख्येनं भाविक पंढरपुरात दाखल झाले आहेत. पण विठ्ठल मंदिरात केलेली फुलांची सजावट आणि विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटेपासून गर्दी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.